नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. 31 डिसेंबरपूर्वी ही 4 महत्त्वाची आर्थिक कामे करा, अन्यथा अडचणींचा सामना करावा लागेल. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. नवीन वर्ष सुरू होण्यासाठी आता काही दिवस उरले असून आता 31 डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा दिवस असल्याने अनेक महत्त्वाच्या आर्थिक कामासाठी आता मुदतही आहे. अशा परिस्थितीत ही कामे अंतिम मुदतीपूर्वी पूर्ण करावे लागणार आहे, अन्यथा भविष्यात तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये व्यापार करत असाल तर तुम्ही 31 डिसेंबरपूर्वी तुमच्या डीमॅट खात्यात नॉमिनीची नोंदणी करणे आता आवश्यक आहे. जर तुम्ही वेळेवर नामांकन दाखल केले नाही तर तुमच्या खात्यातील निधी गोठवला जाऊ शकतो आणि तुम्हाला पैसे काढण्यात अडचणी येऊ शकतात. उशिरा प्राप्तिकर रिटर्न भरण्याची अंतिम तारीख आता 31 डिसेंबर 2023 आहे. काही कारणास्तव तुम्ही 31 जुलै 2023पर्यंत IT return submit करू शकला नाही तर या तारखेपर्यंत तुम्ही विलंब शुल्कासह रिटर्न सहजपणे सबमिट करू शकता. तुम्ही जर आयकरच्या कक्षेत आलात तर 31 डिसेंबरपर्यंत रिटर्न भरला नाही तर आयकर विभाग तुमच्यावर कारवाई करू शकतो. नवीन लॉकर करार करण्यासाठी आता RBIने सर्व बँकांना 31 डिसेंबर 2023पर्यंत वेळ दिला आहे आणि अशा परिस्थितीत जर तुमच्याकडेही बँक लॉकर असेल तर या तारखेपर्यंत नवीन लॉकर करारावर स्वाक्षरी करावी लागणार आहे आणि असे जर तुम्ही न केल्यास तुमचे लॉकरही आता बंद करावे लागणार आहे. NPCI म्हणजेच National Payment Corporation of India, UPI network चालवणारी सरकारी संस्था अशा आता UPI ID बंद करण्याचा निर्णय घेतला गेला आहे, जे एक वर्षापेक्षा जास्त काळ वापरले जात नाहीत. आता अशा परिस्थितीत जर तुमच्याकडेही असे अनेक UPI ID असतील जे तुम्ही वापरत नसाल तर 1 जानेवारीपासून ते आता निष्क्रिय केले जाणार आहेत. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.